श्री क्षेत्र Mahur श्री दत्तशिखर संस्थानचे पूजनीय महंत वगळता इतर विश्वस्तांनी महंताच्या गादीचे परंपरागत वारसदार असलेल्या संन्यस्त व्यक्तींचा विविध प्रकारे छळ चालविलेल्या चिंतामण भारती गुरु धनराज भारती महाराज यांनी सोमवारी 17 जुलै रोजी पासून संस्थांवरच आमरण उपोषणाला सुरुवात केली. परंतु संस्थानचे अध्यक्ष तथा परमपूज्य मधुसूदनजी भारती महाराज यांचा आदेश प्राप्त होताच त्यांनी त्याच दिवशी सायंकाळी 7 वाजता आपले आमरण उपोषण मागे घेतले. खऱ्या अर्थाने या पवित्र तीर्थक्षेत्रावर भगवे वस्त्रधारी संन्यास आश्रमातील व्यक्तींवर आमरण उपोषण करण्याची पाळी येऊ नये म्हणून विश्वस्त मंडळी वेळीच खबरदारी घेणे नितांत गरजेचे होते. परंतु उपोषण सुरू होण्याच्या आदल्या दिवशी औपचारिकता म्हणून सचिव गणेश पाटील हे थोड्या वेळासाठी येऊन गेल्याचा अपवाद वगळता नेमकी तीच मंडळी शासकीय विश्वस्त म्हणून जबाबदारी सांभाळणारे माहूरचे तहसीलदार हे सुद्धा शिखरकडे फिरलेच नाही. त्यामुळे सोयीस्कररित्या विश्वस्तांकडून संन्यासी मंडळीच्या अधिकारांवर गदा आणण्याचे षडयंत्र सुरू आहे का? आपल्या कर्तव्याप्रती प्रतारणा करणारे विश्वस्त खरेच या संस्थानासाठी हितावह आहेत का? असे अनेक प्रश्न उफाळून आलेले आहेत.
सकाळी श्री चिंतामण भारती महाराज, गुरु धनराज भारती महाराज यांनी सकाळी 10 वाजतापासून उपोषणात बसले होते. काही मागण्या होत्या, काही विश्वस्त लोकांनी महाराजांचा अपमान केला होता, त्या निषेधार्थ महाराज उपोषणाला बसले होते. महाराजांची मागणी होती की बुवा त्या विश्वस्तांनी माफी मागावी. मग महाराजाकडे गेल्याच्या नंतर आज महाराजाकडे गेलो आम्ही संध्याकाळी. महाराजांनी सांगितलं की आपण काय आहे ते मीटिंगच्या वेळेस ठरवू, आज तुम्ही आता एवढा शब्द आमचा माना, उपोषण सोडून द्या. त्यानिमित्तानं महाराजांच्या आग्रहास्तव आज उपोषण सोडण्यात येत आहे.
आणि जर माझ्या मागण्या पुढील मीटिंगमध्ये मान्य झाल्या नाही तर मी कोणतेही निवेदन न देता तात्काळ तत्क्षणापासून वापस उपोषण सुरू करेल.
संजय घोगरे, Vidarbha news, Mahur.